श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता प्रत्येकाला स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करण्याची इच्छा असते. अगदी कोणी एकवीस गुरुवार करत असतं, कोणी अकरा गुरुवार करत असतं, तर काही महिला एकशे आठ पारायण देखील करत असतात. आता एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृतचं पारायण कसं करावं याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. भरपूर वेळा आपल्याला इच्छा असते की आपण अकरा गुरुवार करावे, पण आपल्याकडे पाहिजे तसा वेळ नसतो किंवा घरामध्ये इतरही काही कामे असतात. अगदी घरामध्ये लहान बाळ असतं किंवा इतर काही कामासाठी बाहेर जावं लागतं किंवा घरामध्ये काही व्यक्ती मांसाहार करत असतात. अशा अनेक समस्या आपल्याला असतात. त्यामुळे आपल्याला स्वामी चरित्र सारामृतचे एकशे आठ पारायण करायचे असतील किंवा अगदी तुम्हाला अकरा गुरुवार, नऊ गुरुवार करायचे असतील तर ते करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही एक दिवसीय पारायण कसे करावे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता हे पारायण अगदी घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. अगदी कोणत्याही गुरुवारी तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. ही सेवा केल्यामुळे काय होईल तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास नक्कीच मदत होईल. तसेच आपल्या मुलांची देखील प्रगती होईल. आता तुम्ही कोणत्याही गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत हे पठण करू शकता. गुरुवारच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की आपण या दिवशी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहोत आणि कोणतंही शुभ कार्य हे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून होत नाही. त्यामुळे आपण अगदी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आता अंघोळ झाल्यानंतर आपण घराची शुद्धी करणं देखील तितकेच महत्त्वाचं आहे, कारण की आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो. तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. अगदी हे पाणी आपण उंबरठ्याच्या बाहेर देखील शिंपडायचं आहे. तसेच या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील आवर्जून करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे. तसेच गुलाबजल, गंगाजल देखील टाकावं. एक भीमसेनी कापराची वडी देखील त्यामध्ये कुस्करून टाकायची आहे आणि याने आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच मुख्य दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं.
जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. अगदी प्रत्येक गुरुवारी जर तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या दोन्ही साईडनं हळदीने स्वस्तिक काढणे शक्य असेल तर आवर्जून स्वस्तिक काढावं. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते व आपल्या ज्या काही पैशांच्या अडचणी अडथळे आहे तर ते देखील दूर होतात. मग हळदीमध्ये तुम्ही गोमूत्र टाकायचं आहे किंवा हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या ओल्या हळदीने आपण मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडनं स्वस्तिक हे काढायचं आहे किंवा दरवाजावरती देखील एक स्वस्तिक काढू शकता. आता या दिवशी आपल्याला स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे, पण त्या अगोदर आपण तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. तसेच आपण देवघरामध्ये देखील दिवा लावायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय करतो, एखादी सेवा करत असतो तर ती सेवा नक्कीच फलदायी ठरत असते. आता यानंतर आपण स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक करू शकता किंवा फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. स्वामी महाराजांना अभिषेक करत असताना शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. अभिषेक करत असताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग त्यांना हिना अत्तर अत्यंत प्रिय आहे, त्यांना हिना अत्तर लावायचं आहे. पिवळ्या किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे, चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर आता तुम्ही या दिवशी स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू देखील बनवू शकता किंवा घरामध्ये जो काही पदार्थ बनवलेला असेल तर तो पदार्थ अर्पण केला तरी पण चालेल. फक्त अन्न हे सात्विकच असावं. आता या दिवशी आपण उपवास करायचा का? जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही उपवास करू शकता किंवा उपवास न करताही फक्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं पठण केलं तरी पण चालेल. आता स्वामी महाराजांची आपण पूजा सेवा करून झाल्यानंतर आपण स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ घ्यायचा आहे, तो देखील आपण तिथं पाटावरती ठेवायचा आहे. त्यावरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता यानंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर घ्यायचा आहे. नारळ खडीसाखर आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपलं नाव, आपलं गोत्र सांगायचं आहे. तसेच मी एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत करणार आहे, ते तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर हे नारळ आणि खडीसाखर जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांजवळ ठेवायचं आहे. तिथे ठेवणे शक्य नसेल तर घरातच स्वामी महाराजांजवळ ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर जेव्हा पण तुम्ही मंदिरात केंद्रात जाल तर तेव्हा आपल्याला तिथे नारळ आणि खडीसाखर अर्पण हे करायचंच आहे. आता यानंतर आपण संकल्प देखील घ्यायचा आहे. आता संकल्प करून जर आपण एखादी सेवा केली तर ती सेवा ही पूर्ण होत असते, तसेच आपली इच्छा देखील पूर्ण होते असे म्हणतात. त्यामुळे संकल्प आवर्जून करावा. तर आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा, हळदी कुंकू, एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या हाताच्या खाली एक तामण ठेवायचं आहे आणि आपण पहिल्यांदा आपलं नाव, आपलं गोत्र सांगायचं आहे. तसेच मी एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृतचं पठण करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर आपण आपले डोळे बंद करायचे आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला जी कोणती गोष्ट पाहिजे असेल, मग नोकरी मिळत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल किंवा जे काही आहे, घर होत नसेल, गाडी होत नसेल जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपण तामणामध्ये तीन वेळा सोडायचं आहे. आता हे पाणी तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाला टाकलं तरी पण चालेल. आता यानंतर देवघरामध्ये आपण एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. आता या पाण्यावरती आपण एखादा झाकण ठेवायचं आहे, प्लेट ठेवू शकता किंवा इतर कोणताही झाकण ठेवलं तरी पण चालेल. यानंतर आता आपल्याला स्वामी चरित्र सारामृतचं पठण करायचं आहे. मग या अगोदर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करू शकता आणि त्यानंतर आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करायला सुरुवात करायची आहे. आता अगदी तुम्ही जुने सेवेकरी असाल तर तुम्हाला फक्त वाचण्यासाठी एक तास लागेल आणि जर तुम्ही नवीनच वाचणार असाल तर जास्तीत जास्त तुम्हाला दीड किंवा दोन तास लागतील. त्यामुळे या सेवेसाठी जास्त काहीही वेळ लागत नाही. आणि ज्यांना म्हणणे शक्यच होत नाही तर अशा व्यक्तींनी मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. आता आपण कोणत्याही गुरुवारी ही सेवा करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून इतर कोणत्याही वेळेमध्ये आपण ही सेवा करायची आहे. आता अगदी एक मांडी पारायण देखील तुम्ही करू शकता. एक मांडी पारायण म्हणजे आपण जेव्हा वाचायला बसतो त्यानंतर आपण उठायचं नाही किंवा मध्ये कोणी आपल्याला रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आपण जर अशी सेवा केली तर आपली कितीही कठीणातील इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. आता आपण एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना आपण नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे. तसेच याचे उद्यापन कसे करायचे तर तुम्ही एखाद्या मुलीला जेवायला बोलवू शकता किंवा एखाद्या जोडप्याला जेवायला बोलवलं तरी पण चालेल, किंवा एखाद्या जोडप्यालाही जेवायला बोलवणे शक्य नसेल तर अशा वेळेस स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी तुम्ही अन्नदान करू शकता किंवा अगदी मंदिरामध्ये केळी अर्पण केली नंतर ती गोरगरिबांना दिली तरी पण चालेल. फक्त जी काही सेवा करणार आहोत ती अगदी यथाशक्ती मनोभावे मनापासून करायची आहे. तसेच आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करण्याच्या अगोदर तिथे एक तांब्या भरून पाणी ठेवलं होतं, तर हे पाणी आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करून झाल्यानंतर ग्रहण करायचं आहे, कारण की हे पाणी अभिमंत्रित झालेलं आहे. आपल्या घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे. मग आपल्या घरामध्ये लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो तर प्रत्येकाने हे पाणी ग्रहण करावं. यामुळे मुलांची देखील प्रगती होत असते. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा देखील दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.